लालबागचं राजाचं विसर्जन झालेलं आहे, तरी भक्त मंडळी भाविक त्या दर्शनासाठी त्या स्थानासाठी चालूच ठेवा. मित्रांनो, या लालबागच्या राजाचं, मित्रांनो, आपण आलो आहोत लालबाग मार्केटला. मार्केट नवरात्रोत्सवासाठी भरलेलं आहे बघा, ते बघू शकता. लालबाग मार्केट नवरात्र उत्सव, नवरात्र उत्सव लालबाग मार्केट भरलं आहे. नवरात्र उत्सव तो लालबाग मार्केट छान असं भरलेलं आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत लालबागला नवरात्र उत्सव, नवरात्र उत्सव 2024 लालबाग मार्केट छान असं भरलं आहे. तुम्हाला आठवत असेल हा जो स्पॉट होता, आपण गणेश गणपती लालबागच्या राजाला आलो होतो, तुडुंब अशी गर्दी होती. नवरात्र उत्सव 2024 आता चालू आहे आणि आता तुम्ही बघू शकता हा रस्ता असा दिसेनासा होता, एवढी सगळी गर्दी होती लालबागच्या राजाला दर्शनासाठी आल्या. आई माऊलीच्या दर्शनासाठी, लालबागची माऊली दुर्गदुर्गेश्वरी. लालबागचा बाजार मस्त सुंदर असा भरला आहे. मसाले दोन्ही बाजूला दुकानं बघू शकता तुम्ही. गणेश उत्सवात हीच दुकानं पूर्णपणे 10 दिवस बंद असतात, किंबहुना त्याच्यापेक्षाही जास्त. दोन्ही साईडला दुकानं अशी छान अशी भरलेली आहेत. मसाले सुंदर असे लालबाग शॉपिंग दुकानं, मसाल्याची दुकानं अशी भरपूर आहेत. इथेच लालबागचा राजा असा विराजमान होतो. आता तुम्ही स्पॉट बघू शकता, लालबागचा राजा इथेच मंडपामध्ये विराजमान होतो. तो हा स्पॉट लालबागचा राजा. चालूच ठेवा. मित्रांनो, या लालबागचा राजा, लालबागचा राजाचा इथे असतो. करतो मी एडिट. माझं नवरात्र 2024 या निमित्ताने आपण आलो आहोत लालबाग आणि लालबागचा राजा हा दरवर्षी इथेच विराजमान होतो. तेच हा स्थान मुंबई महानगरपालिका लालबागचा राजा मार्ग. बघा मित्रांनो, दर्शन घ्या लालबागचा राजा. देवाचा आशीर्वादाचा आपण एक फूल घेऊया आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. लालबागचा राजा. लालबागचा राजाचं विसर्जन झालेलं आहे, तरी भक्त मंडळी भाविक त्या दर्शनासाठी त्या स्थानासाठी तर आणि शुभाशीर्वाद घेतात. लालबागचा राजा बघा, शुभाशीर्वाद घेतात आणि पुढच्या आपल्याला मार्गक्रमणाला सुरुवात करतात. आहे लालबागची खास स्पेशल चिवडा गल्ली.
चिवडा गल्ली, लालबाग चिवडा गल्ली, लालबाग चिवडा गल्ली, लालबाग स्पेशल खास चिवडा गल्ली, चिवडा गल्ली ना दादा?
हो, चिवडा गल्ली.
लालबागची स्पेशल. कसा पण चिवडा कसा किलो आहे?
चिवडा 200 रुपये किलो साहेब.
200 रुपये किलो. कुठचा?
मका चिवडा, पोहा चिवडा.
मका चिवडा 200 आणि हा?
पोहा चिवडा 200.
अच्छा.
फरसाण 240.
अच्छा.
नवरत्न 200.
200.
लसूण चिवडा 240.
200. आपली चिवडा लालबागची गल्ली फेमस आहे ना चिवड्यासाठी?
हो, चिवडा गल्ली एक नंबर.
चालेल. आपल्या शॉपचं नाव काय म्हणाला?
न्यू विजयलक्ष्मी चिवडा आणि फरसाण बघा.
अच्छा, हे बघू शकता मित्रांनो, मार्केट नवरात्रासाठी खुललेलं आहे, बघू शकता. लालबाग मार्केट, लालबाग मार्केट नवरात्र उत्सव. लालबाग मार्केट नवरात्र उत्सव.